श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे नव्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण नवमी, बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक तेवीस तीन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग चव्वेचाळीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, एखादी व्यक्ती मृत झाली तर जास्त शोक करण्याचे कारणच नसते, परंतु जर तुम्ही जास्त शोक केलात तर ती व्यक्ती पुन्हा तुमच्याच घराण्यात कुठेतरी जन्माला येत असते व त्या व्यक्तीवर तुम्ही पुन्हा प्रेम करू लागता. पूर्वीच्या जन्मात जर कमी प्रेम केले असेल तर ती व्यक्ती दुसऱ्या जन्मी कमीच प्रेम करते, पण आपण मात्र जास्त प्रेम करतो. आपल्याकडे अनादी काळापासून समाजात वारांगणा हा एक स्त्रियांचा प्रकार आढळून येतो. अशा या वारांगणांचा ज्या ज्या पुरुषांशी जीवनात त्यांचा संबंध येत असतो तेच पुरुष पुढे त्यांच्या पोटी मुलगा म्हणून जन्म घेतल्याचे खूप वेळा आढळून येत असते. ज्या वाऱ्यातून सुगंध जातो त्या वाऱ्याला सुगंध येतो, तसेच ज्या वाऱ्यातून दुर्गंध जात असतो त्या वाऱ्याला दुर्गंध येत असतो. हे तत्व सतत लक्षात ठेवा. वारांगणांच्या पोटी अशी जी मुले पुढील जन्मात येत असतात ती बहुतांशी सूड घेण्यासाठीच येत असतात. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी सावध राहा. तुम्ही जेवढे इतरांवर प्रेम कराल तेवढे त्यांच्यामध्ये अडकून पडाल. स्वतःच्या मुलांवर तसेच मुलींच्यावरही अधिक प्रेम करूच नका. याच तुमच्या अतिप्रेमामुळे ही आजची तुमची मुलगी पुढील जन्मी तुमची पत्नी सुद्धा होत असते. तर आजचा मुलगा सुद्धा असाच कोणीतरी बनून पुन्हा तुमच्या घराण्यात जन्माला येऊन गेल्या जन्मातील प्रेम अथवा सुडाची भावना घेऊन आचरण करीत असतो. याचाच थोडक्यात अर्थ हाच की येथे जन्माला येणारा प्रत्येक मानव पूर्वजन्मातील ऋणानुबंधाप्रमाणे व संस्कारांप्रमाणे येथे कार्यरत राहतो. त्याच्या स्वभावावर अनुवांशिकतेनेही फरक पडत असतो. हे चक्र सतत फिरत असते. या गोष्टी तुमच्यासारख्यांना कधीही लक्षात येत नसतात. आमच्यासारख्यांना हे ज्ञान असल्यानेच आम्ही तुमच्याकडे जेव्हा पाहतो तेव्हाच ताबडतोब तुमच्या मागील दहा जन्मांचे ज्ञान आम्हाला होत असते. भगवंत दयाळू असल्यानेच त्याने तुम्हाला या चरणांपाशी आता आणून सोडले आहे. येथे लवकरात लवकर स्थिर होण्याची जबाबदारी आता तुमची आहे.
ईश्वरी शक्ती ही विश्वव्यापक असल्यानेच तिचा अनुभव सर्वत्र येतच असतो. आमच्यासारख्या ज्या व्यक्ती अखंडपणे तिची सेवा करतात तेथे ती शक्ती कालांतराने प्रगट झालेली तुम्हाला आढळून येतच असते व त्यामुळेच तिची प्रचिती ही सारखी येत राहते. अनेक रूपात ती शक्ती आमच्यासारख्यांचे रूप घेऊन अनेकांच्या स्वप्नातही जात असते. तुम्हाला बहुतेकांना हा अनुभव आलेला असेलच. आता ही शक्ती जसजशी वाढत जाईल तसतसे यापुढे तिचे अनुभव अनेकांना भारतातच काय पण परदेशातूनही आलेले तुमच्या कानावर येऊ लागेल. ज्या व्यक्तींना वयाच्या दहाव्या वर्षाच्या आत ईश्वरी अनुभूती आलेली आहे त्या सर्वांच्या बाबतीत आजपर्यंत हेच घडत आलेले आहे हे तुमच्या लक्षात येईल. याचाच परिणाम पुढे असा होतो की अशी व्यक्ती जेथे कार्य करू लागते त्या भागातील ढोंगी बाजारी असलेले सर्व संत पावसाळी छत्र्यांप्रमाणे नाहीसे होऊ लागतात.
आमच्यासारख्यांचे कार्य हे एक प्रकारे भगवंताचे अवतारी कार्य असते.
या कार्यातून जसे धर्मरक्षणाचे, धर्मप्रचाराचे कार्य घडत असते तसेच मानवी जीवनाला सौख्य मिळवून देण्याचेही कार्य घडत असते. जे या शक्तीवर विश्वास ठेवतात, परमेश्वराचे चिंतन करतात, त्यांचे मन व चित्त शांत राहते. परमेश्वरानेच सृष्टी रचनेची अशी घडण केलेली आहे की त्यामुळेच पुरुषांची मने स्त्रियांकडे व स्त्रियांची मने पुरुषांकडे आकर्षित होताना दिसतात. जसा देह तसे एखाद्याचेही मन दिसत नाही. त्यामुळेच समाजात कोणीही सुखी दिसून येत नाही. ज्या व्यक्ती मद्यपान मांसाहार करतात त्यांची मने पार खालच्या थराला जाऊन पशुवत होत असतात. त्यामुळेच त्यांच्या मनात विकार जडून वासना येऊ लागतात.
व पुढे त्यातूनच गुन्हेगारी वृत्ती निर्माण होऊन ती वाढीला लागते.
अखेरीस मनात भावना प्रवृत्त झाल्यावर त्यांचे शरीरही तिकडे ओढले जाते. हे सर्व विचार करण्यासारखेच आहे. तुम्हाला या गोष्टींचे आकलन होणे तसे शक्यच नाही. तुम्हाला त्यासाठी तुमची पात्रता वाढवणे गरजेचे आहे. तुम्ही जी नित्यकर्म रोज करीत असता त्यात सातत्य ठेवा. त्यामुळे त्यातून शक्ती निर्माण होत असल्याचे तुम्हाला अनुभवाला येईल. नित्यकर्म खंडित होऊ लागले तर ती निर्माण होत असलेली शक्ती क्षीण होत असते व ती परत कधीही भरून येत नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी त्या बाबतीत सावध राहा.
तसे पाहिले तर भूमीवर मनुष्य जन्माला येतानाच श्वासाबरोबर सोहमचा जप घेऊन येत असतो.
त्यामुळे त्याला वयाच्या ठराविक काळानंतर परमात्म्याची ओढ ही लागतच असते.
तेव्हा मनुष्याने झोपण्यापूर्वी त्या परमात्म्याची, त्याच्या शक्तीची आठवण ठेवावीच. जीवात्म्याने परमात्म्याची सतत आठवण ठेवल्यावर तोच परमात्मा त्या जीवाची सत्पुरुषांची गाठ घालून देत असतो.
व तो जीवात्मा पुढे कर्म करण्यास प्रवृत्त होऊन कर्म करू लागतो.
जीवात्मा हे परमात्म्याचे स्वरूप असल्याने हे घडू शकते. थोडक्यात म्हणजे जो जीवात्मा असतो तोच परमात्माही असतो. म्हणूनच परमात्म्याच्या शक्तीचा अनुभव येण्याची कोणीही वाट पाहू नका.
सतत सेवा करीत राहा.
समोर कसलाही अनुभव नसताना ज्याला त्या शक्तीचा निजध्यास लागतो त्यालाच त्या शक्तीचा पुढे अनुभव येऊ शकतो. ज्यात काही नाही त्यातच सर्व असते. बी फोडून पाहिल्यावर तिच्या आत काहीच नसते, परंतु तीच बी पेरल्यावर तिच्यामधूनच वृक्ष निर्माण होत असतो.
हे जो जाणतो त्यालाच ईश्वर दर्शन देत असतो.
ईश्वराची मूर्ती ऐकत बोलत नसली तरी तिच्यामध्ये भक्ताला परमेश्वर पाहता यायला पाहिजे. त्या मूर्तीवर विश्वास ठेवणेच महत्त्वाचे असते. ईश्वरी शक्ती ज्या व्यक्तीमध्ये वास करीत असते अशा व्यक्तीही त्यांच्या बोलण्या चालण्यावरून, आचरणावरून ओळखता येणे आवश्यक आहे. सर्वांनाच त्याची प्रचिती येऊ शकत नाही. योग्यतेप्रमाणे शक्तीचे साक्षीत्व अनुभवायला मिळत असते. काही माणसांची कस्तुरी मृगाप्रमाणे अवस्था होत असते. नाभीत कस्तुरी असूनही तिच्या सुगंधामागे तो मृग जसा धावत असतो तसे ते समोर ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या व्यक्तीला ओळखता न आल्याने गोंधळून गेलेले दिसतात. तुम्ही तुमची आता अवस्था तपासून घेण्याची म्हणजेच अंतर्मुख होऊन पाहण्याची वेळ आली आहे हे लक्षात घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.